नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अकोल्याची लोकसभा निवडणूक यावेळी गाजते. प्रकाश आंबेडकर, त्यांची वंचित बहुजन आघाडी आणि अकोला याभोवती सध्या विदर्भाचं राजकारण आणि लोकसभा निवडणुकीचं राजकारण फिरतं आहे. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकर यांनी मागेच आपली उमेदवारी जाहीर केली आहे. आता अकोल्यामध्ये काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडी, अकोल्याची जागा महाविकास आघाडीच्या कोट्यामध्ये काँग्रेसला आहे. त्यामुळे काँग्रेस प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीला पाठिंबा देणार का याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. उमेदवारी अर्ज भरायला फक्त दोन दिवस उरले आहेत. अकोल अकोल्याचं मतदान हे दुसऱ्या टप्प्यात येते आणि दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी, निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायला फक्त दोन दिवस उरले आहेत. आणि इकडे गुंत्यात गुंता आहे, म्हणजे दोन आघाड्या आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती. दोघांचंही जागा वाटपाचा तिढा, उमेदवारीचा तिढा, असं त्रांगडं आहे. त्यात वंचित बहुजन आघाडी आणि ते ते सुप्रीमो प्रकाश आंबेडकर अकोल्यात उभे आहेत. आता अकोल्यात प्रकाश आंबेडकरांना काँग्रेस पाठिंबा देते का, हा लाख मोलाचा म्हणजे मिलियन डॉलर प्रश्न आहे. उमेदवारी अर्ज भरायला फक्त दोन दिवस उरले आहेत आणि काँग्रेस बोलायला तयार नाही. प्रॉब्लेम असा आहे की अकोल्यामध्ये तिरंगी लढत झाली तर ती आंबेडकरांना नुकसानीची ठरते, असा गेल्या चार निवडणुकांचा अनुभव आहे की तिरंगी लढतीत प्रकाश आंबेडकर मार खातात. त्यामुळे ही निवडणूक दुरंगी व्हावी, थेट व्हावी, म्हणजे भाजपविरुद्ध प्रकाश आंबेडकर, असे प्रकरण या असे प्रयत्न यावेळी सुरू आहेत. परंतु काँग्रेसचा काय म्हणजे काँग्रेसला काय झालं काय कळा कळायला मार्ग नाही, पण काँग्रेसचा प्रतिसाद थंड आहे.
आणि इकडे सध्या म्हणजे काँग्रेसचे उमेदवार म्हणून तिथे डॉक्टर अभय पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. चर चर्चाच नाही तर अभय पाटलांनी आपलं काम कामालाही सुरुवात केली आहे. पक्षाने त्यांना सांगितलं आहे असं बोललं जाते. तर अभय पाटलांनी कामाला सुरुवात केली आहे, कामाला लागले, भिडले आहेत. त्यामुळे आता काँग्रेस तिसरा उमेदवार देणार का? म्हणजे आता हा म्हणजे दोन दिवस उरले आहेत. म्हणजे आता महाविकास आघाडी, काँग्रेस, इकडे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकरांना सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये घेण्याचे प्रयत्न झाले. म्हणजे सुरुवात उद्धव ठाकरेंनी केली. उद्धव ठाकरे आणि आंबेडकर या दोघांची युती झाली. नंतर पुढे त्यांना इकडे महाविकास आघाडीत ओढण्याचे प्रयत्न झाले, पण आंबेडकरांनी अटी शर्ती वगैरे त्यात म्हणजे कोण कुणाला झुल झुलवत राहिलं हा वादाचा विषय आहे. पण ते काही जमलं नाही आणि शेवटी फिसकटलं. आंबेडकरांनी आपले परस्पर उमेदवार जाहीर केले. नागपुरात काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना पाठिंबा जाहीर केला. तिकडे कोल्हापुरात शाहू महाराज त्यांना पाठिंबा जाहीर केला. आता आता यांनी पाठिंबा जाहीर करून टाकला. आता प्रश्न त्या बदल्यात म्हणजे साहजिक आहे, वंचित आघाडीची अपेक्षा असेल की बुवा अकोल्यात काँग्रेसने यांना आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे, परंतु काँग्रेस काँग्रेस आहे ती अजून तरी बोललेली नाही. आज रात्री काही घडामोडी होतील, परंतु काँग्रेसचं हे मौन म्हणजे हे काहीतरी भयंकर होणार असं दिसत आहे. त्यात प्रकाश आंबेडकरांनी काल नाना पटोले यांना हल्लाबोल केला. नाना पटोले नाना पटोले म्हणजे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, वजनदार माणूस आहे काँग्रेसमधला. नाना पटोलेंचे भाजपशी संबंध आहेत, छुपे संबंध आहेत असा आरोप, गंभीर आरोप आंबेडकरांनी काल केला. त्यामुळे म्हणजे काय जे काय जुळत आलं असेल ते संबंध ताणले गेले आहेत. म्हणजे नाना पटोले तर आतून संतप आतून खतखत करत असतील, परंतु बोललेले नाहीत. ते म्हणाले मी योग्य वेळी बोलेन. पण नाना पटोलेंनी आज एक दोन एक गोष्ट महत्त्वाची सांगितली. त्यांचं म्हणणं आहे की आमची महत्त्वाची आघाडी आहे, आमची महाविकास आघाडी आहे, त्यात नि त्यातले निर्णय एकाला पाठिंबा दुसऱ्याला विरोध असे होऊ शकत नाही. तुम्हाला पाठिंबा द्यायचा पूर्ण महाविकास आघाडीला पाठिंबा द्या.
महाविकास आघाडीतल्या दोन जागांना पाठिंबा, काँग्रेसच्या दोन उमेदवारांना पाठिंबा आणि इतरांना विरोध, हे असंच चालत नसते आघाडीच्या राजकारणात, असं नाना पटोलेंनी स्पष्ट बोलून दाखवलं आहे. त्यामुळे आता आता म्हणजे अवघडच काम झालेलं आहे. प्रकाश आंबेडकर खरगेंशी पत्रव्यवहार झाला वगैरे बोलतात पण पटोले म्हणतो माझ्याकडेही पत्रव्यवहार आहे खरगे साहेबांचा. म्हणजे एकंदरीतच वातावरण काही गरम गरम दिसतंय. आधीच नागपूर अकोल्याचा उन्हाळा आणि त्यात हे राजकारणाचं उन्हाळा, तर हीच परिस्थिती कायम राहिली तर काँग्रेस आपला उमेदवार तिथं देईल अशीच परिस्थिती दिसते आहे. तर प्रकाश आंबेडकर किती नरमाईने घेतात, नाना पटोलेंशी किती जुळवून घेतात, खरगेंशी काय बोलणं होतं त्यांचं, याच्यावर अकोल्याच्या जागेचा तिढा अवलंबून आहे. पण एक गोष्ट आहे की तिरंगी लढत झाली तिथे, म्हणजे भाजपने तिथे उमेदवार दिलेला आहे. संजय धोत्रे हे विद्यमान खासदार आहेत, त्यांचे त्यांची तब्येत ठीक नसते, त्यामुळे त्यांच्या मुलाला भाजपने तिकीट दिलं आहे, अनुप धोत्रे. तर टक्कर जी आहे ती तिरंगी सामन्यात अवघड आहे. त्यामुळे आता आज लाख मोलाचा प्रश्न आहे की बघ अकोल्यात काँग्रेस आंबेडकरांना पाठिंबा जाहीर करते का? म्हणजे हे म्हणजे पाठिंबा दिला किंवा नाही दिला तरीही भविष्यातलं जे राजकारण आहे, कारण प्रताप सहा महिन्यांनी पुन्हा विधानसभा निवडणूक आहेत, त्यामुळे काँग्रेसच्या निर्णयावर बरंचसं काही अवलंबून राहणार आहे पुढे. नाना पटोले, खरगे आपल्या राजकीय परिपक्वतेचे काय उदाहरण देतात. अशा वेळी हीच परिस्थिती जर भाजपमध्ये उद्भवली असती तर भाजप कसा वागला असता, देवेंद्र फडणवीस कसे वागले असते, ही ही तुलना करावं लागेल. म्हणजे इकडे एवढा मोठा तिढा आहे, पण इथं काँग्रेसचा कोणीच बोलायला तयार नाही जबाबदार नेता, राष्ट्रीय म्हणजे केंद्रीय पातळीवरचा, राष्ट्रीय पातळीवरचा. आणि महाराष्ट्र पातळीवरचा नेता आता रुसून बसलाय बसलेला दिसतोय, तो म्हणतो मी योग्य वेळी बोलेन. आणि महाआघाडी जसं एकाला पाठिंबा दुसऱ्याला विरोध असं चालत नाही. काम व्हायचं असेल तर ठोकपणे काम होते, आघाडी आहे.
काय सं संकेत दिला आहे नाना पटोलेंनी आणि काय होणार आहे पुढं? कॉमेंट करा. तुम्हाला काय वाटते, जमेल प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा?